नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. पांडवांना वनातून येऊन आता 2 संवत्सरं उलटून गेली होती. धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती वनात कठोर तपस्या करत होते. संजय त्यांच्या समवेत होता. हाच काय तो दिलासा होता युधिष्ठिराला. यानंतर कुणीही आमची गाठ घ्यायला वनात यायचं नाही, तिघांनीही निक्षून सांगितलं होतं. पण मन मात्र त्यांच्याभोवती घुटमळत होतं. एक दिवस यदृच्छेनं फिरता फिरता महर्षी नारद युधिष्ठिरांच्या प्रासादात आले. युधिष्ठिरानं अर्घ्यपाद्य देऊन पूजन केलं. आसनस्थ होताच पृच्छा केली, भगवन, गंगेतीरेवरचे मानव मला कथन करतात की महाराज धृतराष्ट्रांनी महान तपस्येला आरंभ केलाय. आपली त्यांची गाठ पडली होती का इतक्यात? मी फार चिंतेत आहे, आपण सांगावं. तेव्हा नारद म्हणाले, मी त्या तपोवनात जे पाहिलं, ऐकलं तो सर्व वृत्तांत जसाच्या तसा तुला सांगतो. तुम्ही सर्वजण वनातून इकडे आल्यावर काही दिवसांनी धृतराष्ट्र, गांधारी, कुंती, संजय, पुरोहित, अग्निहोत्री यांच्यासह कुरुक्षेत्रावरून गंगाद्वारी गेले. तिथे जाऊन धृतराष्ट्रानं अत्यंत घोर तप आरंभ केलं. तोंडात अश्माचा तुकडा ठेवून केवळ वायुभक्षण करू लागला. गांधारी केवळ जलप्राशन करत होती. कुंती 1 महिन्यानंतर 1 दिवस भोजन करीत होती. संजय 6 दिवसांनंतर एक दिवस. एक दिवस तिघंही स्नान करून आश्रमाकडे निघाले असताना तेव्हा अचानक सोसाट्याचा वारा सुटला. वनात एकाएकी दावाग्नी प्रज्वलित झाला. सगळे प्राणी सैरावैरा पळू लागले. वन अग्नीनं वेढलं. तिथल्या लोकांवर संकट ओढवलं. राजा धृतराष्ट्र, तुझ्या माता स्वतःला वाचवण्यास असमर्थ होत्या. अग्नी निकट येतोय हे जाणून राजा संजयाला म्हणाला, हे संजया, तू जिथं तुला दावाग्नी भस्म करणार नाही अशा ठिकाणी निघून जा. आम्ही इथे स्वतःला अग्नीत समर्पित करून परमगती प्राप्त करू. आमच्यासाठी हा मृत्यू अनिष्टकारक नाही. असं म्हणून तिघंही पूर्वाभिमुख होऊन धर्तीवर बसले. संजयानं त्यांना प्रदक्षिणा घातली आणि म्हणाला, महाराज, आपण स्वतःला योगयुक्त करावं. संजयाचं कथन मान्य करून धृतराष्ट्रानं इंद्रिय निरोध केला. काष्ठाप्रमाणे निश्चेष्ट झाला. काही वेळातच तिघंही दावाग्नीत भस्म झाले. संजय जिवंत राहिलाय. गंगातीरी तपस्वी लोकांना हा वृत्तांत कथन करून तो हिमालयात त्यांची अनुमती घेऊन निघून गेला. युधिष्ठिरा, ह्या तिघांनी अग्निसंयोग केल्याने तू शोक करू नकोस, कारण हा अग्नी देखील धृतराष्ट्रानं इष्टी करून वनात तसाच राहू दिल्यानं दावाग्नीत परिवर्तित झाला होता असं म्हणतात.
युधिष्ठिराचं अनेक प्रकारे सांत्वन करून नारद तिथून गेले. पांडवांच्या शोकाला अंतच उरला नाही. तदनंतर युधिष्ठिरानं तिघांच्या अस्थी आणवल्या, श्राद्धकर्म करवली, निमित्त मुबलक दानधर्म केला. व्यासांनी अंतर्ज्ञानानं ही घटना जाणली. ज्यावेळी गंगेच्या तीरी कौरव पांडवांच्या योद्ध्याचं दर्शन त्यांनी करवलं होतं तेव्हा स्पष्ट केलं होतं की या कार्यात माझं तपोबल पूर्ण नष्ट झालं आहे. आता मला कित्येक वर्ष तपस्या करावी लागेल, त्यामुळे माझे स्मरण ठेवू नका आणि करूही नका. आवश्यकताही असे भासणारही नाही. माझा तुम्हाला उपयोग होणार नाही. युधिष्ठिराला व्यासांचं स्मरण झालं नाही. व्यास स्वतःहून तपस्या समाप्त होईपर्यंत उठणार नव्हते. त्यांच्या आयुष्यातलं एका शाखेपुरतं पुत्रपौत्रांचं पर्व समाप्त झालं होतं. शृंखला एका बाजूनं खंडित झाली होती. भारतीय युद्ध संपून 18 वर्ष उलटली होती. व्यासांची तपस्या अजून कदाचित तितकीच शेष होती. सगळं काय घडतंय, कसं घडतंय, माझ्या दृष्टीपुढे मी हे सगळं बघू शकते, याचं उत्तर का ह्याचं मिळालं नाही? आज 120 दिवस झाले मी हे अद्भुत आयुष्य जगते. बाह्य विश्वाशी माझा संपर्क पूर्ण तुटलाय, त्यालाही 90 दिवस होत आले. हे सगळं मला सहन होणार आहे का? कधीकधी येणारा ताण असह्य होतो. आता तर व्यास देखील कितीतरी दिवसात युद्ध आरंभ झाल्यानंतर भेटलेच नव्हते, पण जिथे उपस्थित असतात ती दृश्य मला दाखवायला विसरत नाहीत. अनेक कामं करताना मला यक्कश्चित जीवाला मला विसरले नाही, हे केवढं महत्त्वाचं. आज एक विचित्र अनुभवामुळे मी अस्वस्थ झाले. मी या सगळ्यात किती कशी गुरफटले काहीच कळत नाही. प्रश्नपिच्छा सोडवत नाही. कशी मिळणार मला उत्तरं? तुझ्या नशिबानं दिलंय. तुझं पूर्वजन्मीचं अनायास कर्तृत्वाच्या अभिमानाशिवाय केलेल्या कर्माचं श्रेष्ठ फळ तुला मिळालंय. ही व्यासकथा लिखाणाचं कार्य तू करतेस हेही तुला कळायला हवं. काळानं मला चांगलं समजावून सांगितलं. मी कुठे काय करते? तुम्ही दोघं करवून घेताय माझ्याकडून. मला तर हे पेलवलं नसतं. ज्याला जे पेलवतं तेच कार्य त्याच्यावर सोपवलं जातं. ह्या दिव्य प्रसंगानंतर युधिष्ठिराची अवस्था काय झाली होती हे तोच जाणे आणि राजशकट शांतपणे तो चालवू शकला. काळानं म्हटलं आणि मला एकदम गरगरायला लागलं. इतक्या दिवसाच्या प्रवासात मी ज्या व्यक्तिमत्वाचा खूप कमी विचार केला ती होती गांधारी. कधीतरी काळाशी चर्चा करताना ओझरता उल्लेख झाला होता. यादवीचा विषय निघाल्यावर मात्र गांधारीचं प्रकर्षानं स्मरण झालं. किती आणि कशा पद्धतीनं विचार करावा गांधारीचा. एखाद्या नाटकात सतत वावरत असणारं, प्रत्यक्ष मंचावर क्वचितच आलेलं पात्र असावं अशी वाटली मला गांधारी. पती अंध आहे म्हणून स्वतःहून अंधत्व स्वीकारलं. कारण काय असावं? माझ्यासारख्या 21व्या शतकात वावरणाऱ्या स्त्रीला कसं कळावं? तिच्या जागी जाऊन तिच्या भूमिकेत वावरून तिच्या मनाशी खोल तळात पोहोचून पाहिलं तर गवसेल एखादा धागा.
ह्या लेखनाच्या निमित्तानं मी शिक्षणशास्त्रात केलेला प्रयोग व्यासांचं व्यक्तिमत्व समजून केले दृष्टीने केला होता. भूमिका निर्धारण आणि परिस्थिती विश्लेषण या संकल्पनेचा. काही मान्यवर पुरुषांना व्यासांच्या भूमिकेत तात्कालीन परिस्थितीत जाऊन त्या संबंधात केलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी शोधावी असा तो प्रयोग. एक स्त्री म्हणून मी ते शोधू शकत नव्हते. मला या प्रयोगाचा खूप लाभ झाला. गांधारीच्या भूमिकेत जाऊन तिची मनस्थिती जाणून घेणं, तिच्या सभोवतालच्या परिस्थितीशी तिनं कसं समायोजन केलं असेल त्या परिस्थितीचा विचार करून शोधणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कृष्ण संग्राम टाळू शकत होता, गांधारीच्या कुलाचा नाश वाचवू शकत होता, असं गांधारीला का वाटत असावं? कृष्णानं हा विनाश टाळला नाही, त्याच्याही वंशाचा विनाश आपण कठोर वाणी उच्चारून घडवून आणावा असं तिच्या मनात का आलं असेल? गांधारीच्या वाणीत आणि दृष्टीत विनाशाचं आणि संरक्षणाचं सामर्थ्य होतं. तिनं एक वार दृष्टी फिरवली दुर्योधनाच्या शरीरावरून आणि तर ते पोलादाचं झालं. एकदाच उच्चार केला यादवीचा तर संपूर्ण यदुकुल, वृष्णी, अंधक सर्वांचा विनाश झाला. इतकी सामर्थ्यवान असलेली ही स्त्री आपल्या पुत्रांच्या वर्तणुकीकडे सुरुवातीपासून कानाडोळा का करत आली असेल? का आवरलं नाही तिने आपल्या पुत्रांना अधर्माचरणापासून? यतो धर्मस्ततो जय हा कायदा आणि सुव्यवस्थेसाठी उच्चारलेलं तिचं वाक्य आजही आमची न्यायव्यवस्था शिरोधार्य मानते. तिच्या समान डोळ्यावर वस्त्र बांधून निपक्षपणे न्याय करते. मी या सगळ्याचा साकल्यानं विचार करू शकणार आहे. आहे माझ्यात तेवढी क्षमता? मी माझ्याच गुडघ्यावर डोकं टेकवून दिलं असहाय्यपणे. काय बघायचं आहे आता मला? माझं मन आतल्या आत आक्रंदू लागलं. भारतीय युद्ध समाप्त होऊन 35 वर्ष होऊन गेली. 36व्या वर्षाचा प्रारंभ झाला. अचानक सर्व परिस्थितीत परिवर्तन दिसू लागलं. दिशा प्रकाशेनाशा झाल्या. वादळ येऊ लागली. सूर्य तेजोहीन झाला. भयंकर उल्कापात होऊ लागले. काहीतरी अशुभ घडणार ही चाहूल पृथ्वी तलाला लागली. काय ते कळेना. त्या दिवशी सकाळपासून आकाश अभ्राच्छादित होतं. झंझावाताची संभावना भासत होती. प्रातःकालीन अन्निका आटपून दानधर्म झाला तरी युधिष्ठिराला अस्वस्थ वाटत होतं. आज अशा परिस्थितीत द्वारकेहून दूत आल्याची वार्ता त्याच्या अस्वस्थतेत भर घालणारी होती. दूताला आपल्या कक्षात बोलवून युधिष्ठिरानं बंधूसह तिथे पोहोचला. दूतानं आणलेली वार्ता ऐकण्यात किंचित उत्सुकता त्याला वाटेना, तरीही कर्तव्य भावनेनं त्यानं दूताला कुशल विचारलं. काहीच कुशल नाही महाराज, युधिष्ठिराला प्रणाम करून दूत म्हणाला. सर्व वृष्णीय वंशांमध्ये कलह आरंभ झालाय. मुसळांनी परस्परांना मारून टाकलंय. वार्ता ऐकून शक्तिपात झाल्यासारखा हतबुद्ध युधिष्ठिर संवेदनाहीन होऊन बसून राहिला कितीतरी वेळ.
काय घडलं सविस्तर सांग. भीम म्हणाला. तसा दूत अतीव दुःखानं कथन करू लागला. काही दिवसांपूर्वी महर्षी विश्वामित्र, कण्व, देवर्षी नारद द्वारकेला आले. दुर्दैवानं श्रीकृष्णाचे पौत्र सांबाला स्त्रीवेश देऊन त्यांच्याकडे घेऊन आले. महर्षे, ही स्त्री बभ्रूची पत्नी आहे. तिला पुत्राची कामना आहे. आपण सर्व अंतर्ज्ञानानं जाणू शकता. कृपया हिला काय होईल सांगता का? अशी पृच्छा केल्यावर त्यावर संतापून मुसळ होईल आणि तुमचा सगळ्यांचा नाश करेल असं त्यांनी म्हटलं. भीतीनं थरथरत जाऊन जेव्हा सांबाचा स्त्रीवेश उतरवला तेव्हा त्यातून खरंच एक मुसळ बाहेर पडलं. सर्वांना ही गोष्ट उग्रसेनाला सांगितली. त्याला ते नेऊन दाखवलं. उग्रसेनानं त्याचं चूर्ण करून समुद्रात टाकून द्यायला सांगितलं. नंतर सर्व राजपुरुषांनी श्रीकृष्ण, बलराम, उग्रसेन, बभ्रू यांच्या नावानं आदेश काढला. कुणीही नागरिकानं अंधक वृष्णीवंशीयांना मद्य निर्माण करू नये. कोणी असा आढळला तर बंधुबांधवांसह सुळावर चढवलं जाईल. अनेक उपाय करून विनाश टाळण्याचा प्रयास सुरू झाला, पण काही उपयोग झाला नाही. सर्वजण एकमेकांशी वाईट वागू लागले, एकमेकांना फसवू लागले. कोणाचा कोणी आदर करेना. सात्यकी कृतवर्मा यांच्या संघर्ष सुरू झाला. असं का व्हावं याचं कारण कृष्णानं शोधलं. त्याला ते ज्ञात झालं तेव्हा त्यांनी सर्वांना कथन केलं, हे वीरांनो, यावेळी पुन्हा राहूच्या अस्तित्वामुळे चतुर्दशीला अमावस्या आहे. कौरव पांडवांच्या युद्धाच्या वेळी जसा योग होता तसाच तो आता आलाय. हा विनाशसूचक आहे. तुम्ही सर्व यदुवंशीय तीर्थयात्रेला जा, समुद्राकडेच तीर्थयात्रेला निघा. अर्थात शेवटी सर्वांनी प्रभासक्षेत्री यात्रा समाप्त करून माझी प्रतीक्षा करा. त्याच्या कथनानुसार अधिकांश लोक निघून गेले. सात्यकी कृतवर्मा वाद उकरून काढून कृतवर्म्याला सात्यकीने मारलं. सगळेच एकमेकांचा वध करू लागले. सगळ्यांचा विनाश झाला. हे कथन करायला मी इथे आलोय. तो दूत सांगायचा थांबला. तो श्रीकृष्णाचा सारथी दारुक तिथे येऊन पोचला. त्यानं सांगितलं की सर्वच यादववीर मारल्या गेले. अर्जुनाला आणि द्वारकेला येऊन स्त्रियांना घेऊन जाण्याचा आदेश कृष्णानं दिलाय. त्याला घेऊन जाण्यासाठी आलोय. अर्जुन तात्काल दारुकाबरोबर निघाला. द्वारकेला जाऊन पाहतो तो सगळीकडे हाहाकार होता. वसुदेवानं अर्जुनाला कृष्णाचा संदेश कथन केला. त्याने शक्य तितक्या त्वरेनं स्त्रिया आणि बालकांना घेऊन प्रयाण करावं. तो जाताच संपूर्ण द्वारका सागरात बुडून जाणार आहे. कृष्ण एखाद्या पवित्र स्थानी जाऊन बलरामाबरोबर काळाची प्रतीक्षा करेल. एवढा संदेश देण्यासाठी थांबला असल्याने तो संदेश अर्जुनाला कथन होताच वसुदेवाने अर्जुनाला म्हटले, हे पुरुषश्रेष्ठा पांडुपुत्रा, तुझा सखा कृष्ण स्त्रिया बालकांसह मला इथेच सोडून कोणा अज्ञात दिशेला निघून गेलाय. तेव्हापासून त्या दोघा बंधूंचं, कुटुंबाच्या घोर संहाराचं चिंतन करत मी शोकानं जळतोय. मी भोजन केलेलं नाही, करणारही नाही, जिवंतही राहणार नाही. तू आलास हे उत्तम झालं. कृष्णानं जे सांगितलं ते तू कर. हे राज्य, ह्या स्त्रिया, ही रत्न, हे सर्व तुझ्या स्वाधीन. आता मी निश्चिंतपणे प्राणत्याग करेन. अर्जुनानं शोकाकुल होऊन आपल्या मामाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. वसुदेवानं स्वतःचं चित्त परमात्म्यात लावून योगमार्गानं उत्तम गती प्राप्त केली. अर्जुनानं एक बहुमूल्य वाहन सजवून त्यावर वसुदेवाला ठेवलं. ते काही जणांनी स्कंधावर घेऊन नगरीबाहेर नेलं. चिता सज्ज केली. कोणाचंही काहीही न ऐकता देवकी, भद्रा, रोहिणी, मदिरा सर्वजणी पतीच्या पूर्वी चितेवर आरूढ होता. प्रज्वलित झालेल्या अग्नीचा चटचट असा ध्वनी, सामगान करणाऱ्या ब्राह्मणांच्या वेदमंत्रांचा घोष, रुदन करणाऱ्यांचा आर्तनाद एकाच वेळी व्यक्त झाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.